चार चाकी वाहनानं दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिल्यानं दुचाकीवरील पाठीमागे बसलेल्या पन्नास वर्षीय स्वाती मोहन पाटील गंभीर जखमी झाल्या. उपचारादरम्यान रात्री उशिरा त्यांचा मृत्यू झाला. हा अपघात पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर किणी टोलनाक्याजवळ शुक्रवारी सायंकाळी सातच्या दरम्यान झाला होता.
हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथले पंचावन्न वर्षीय मोहन सदाशिव पाटील हे पत्नी स्वाती यांच्यासह दुचाकीवरून शुक्रवारी सायंकाळच्या दरम्यान शिरोलीला आपल्या घरी येत होते. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील घुणकी गावच्या हद्दीत किणी टोल नाक्याजवळ आले असता पुण्याहून Kolhapur च्या दिशेनं जाणाऱ्या बोलेरो वाहनानं मोहन पाटील यांच्या दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. त्यामुळं दुचाकीवर मागे बसलेल्या स्वाती गंभीर जखमी झाल्या. त्यांना उपचारासाठी Kolhapur इथल्या खाजगी रुग्णालयात दाखल केलं असता उपचार सुरू असताना रात्री उशिरा त्यांचा मृत्यू झाला. या अपघाताची नोंद रात्री उशिरा पेठवडगाव पोलीस ठाण्यात झाली. अपघात प्रकरणी बोलेरो पिकअप चालक सिद्धाप्पा माळगे याला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.